गुरुपौर्णिमा हे केवळ एका पौर्णिमेचं नाव नाही, तर ते आहे कृतज्ञतेचं तेजस्वी रूप, गुरुप्रती अढळ श्रद्धेचा दिवस. या दिवशी आपण आपल्या आयुष्यात दिशा दाखवणाऱ्या, अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या गुरूंना नमस्कार करतो. परमेश्वराचे रूप मानले गेलेले श्री स्वामी समर्थ महाराज हे असेच एक अद्भुत गुरुतत्व आहे, ज्यांनी हजारो लाखो भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवले. ते केवळ उपदेश करणारे संत नव्हते, ते अनुभव देणारे, संकटात धीर देणारे आणि काळाच्या पुढे जाणारे सिद्ध पुरुष होते. आजच्या या पवित्र गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण ऐकणार आहोत एक अशी सत्यकथा, जिथं श्रद्धा, कृपा आणि स्वामींचं अस्तित्व तुमच्या मनाला भारावून टाकेल. गुरुपौर्णिमेला स्वामी आले आणि माझं आयुष्य बदलून गेलं. गणेश नावाचा एक तरुण पुण्यात नोकरी करत होता. त्याचे आयुष्य बाहेरून व्यवस्थित वाटत होते, पण त्याचं मन मात्र अस्वस्थ होतं. नोकरीत समाधान नव्हतं, शरीर थकलेलं होतं आणि आत्मा पूर्णपणे रिकामा झाला होता. एक दिवस त्याला वाटलं, सगळं थांबवावं. पण अचानक त्याच्या मनात एक विचार चमकून गेला, आज गुरुपौर्णिमा आहे, एखाद्या गुरूचं स्मरण करूया. तो जवळच्या श्री स्वामी समर्थ मंदिरात गेला. मंदिरात गर्दी होती, पण त्याचं मन निवांत होतं. तेव्हा त्याचं लक्ष एका वृद्ध साधूवर गेलं. त्या साधूने त्याला बोलावलं आणि फक्त एकच वाक्य सांगितलं, "कशाला चिंता करतोस रे? स्वामी आहेत ना, फक्त त्यांना साद घाल." गणेश चकित झाला. त्याने त्या साधूकडे परत पाहिलं, पण कुणीच नव्हतं. त्या क्षणी त्याला अंतर्मनातून जाणवलं, हे तर स्वामीच होते. त्या दिवसापासून त्याने दररोज ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा जप सुरू केला आणि काही महिन्यातच त्याचं आयुष्य बदलू लागलं. त्याला मनासारखी नोकरी मिळाली, घरातील वाद मिटले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला आत्मिक शांतता मिळाली. गुरु हे केवळ शिकवणारे नसतात, ते तुमचं आयुष्य वाचवणारे असतात. गुरुपौर्णिमेला तुम्ही एक पाऊल स्वामींकडे टाका, ते दहा पावलं तुमच्याकडे येतील. जीवनात कितीही अंधार असला तरी एक दिवा पुरेसा असतो आणि तो दिवा म्हणजे आपले स्वामी. आजच्या या कथेतून काही शिकवलं असेल तर कॉमेंट्समध्ये फक्त एवढंच लिहा, जय जय श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांना नक्की पोचवा, कारण स्वामींचं नाम आणि अनुभव जितका वाटाल तितकी कृपा वाढेल. भेटूया पुढच्या भक्तिमय कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. स्वामींची अशीच कृपा असो.